गेल्या काही दिवसांपासून राज्यात पावसानं थैमान घातलंय. अनेक भागांमध्ये अतिवृष्टी होऊन पिकांचं अतोनात नुकसान झालंय. मात्र पाऊस अजूनही थांबण्याचं नाव घेत नाही. दरम्यान आज भारतीय हवामान विभागाकडून अनेक भागांमध्ये अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई आणि ठाण्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. सकाळपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. जालना आणि इतर काही भागांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिली आहे. पुण्याच्या घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. गोव्यासह संपूर्ण महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुण्यात मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस सुरू असल्यानं अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचलंय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार ठाण्यात पावसाला सुरुवात झाली. अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. सोलापूर शहर आणि जिल्ह्यासाठी हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलाय. सोलापुरात पावसाचा जोर प्रचंड वाढलाय. त्यामुळे मराठवाडा, सोलापूर जिल्ह्यासह अक्कलकोट तालुका हवामान खात्यानं पुढील 2 दिवस ऑरेंज व रेड अलर्ट जारी केला असून प्रशासनाला उच्च सतर्कतेवर राहण्याचे आदेश देण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या पावसामुळे आधीच नद्या, नाले तुडुंब भरलेले असताना आता आणखी पावसाचा इशारा मिळाल्यानं धोक्याची घंटा वाजली आहे. ग्रामीण भागात, शहरी भागांमध्येही पुराची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान अनेक जिल्ह्यांमध्ये नाले ओसंडून वाहण्याची शक्यता असल्यानं नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.